रुपये अठ्ठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, दोनशे एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये एस मार्क आहे.
मेलडी का याच्यापैकी एक घेतो.
दोनशे दहा रुपये, पंधरा रुपये, दोनशे वीस रुपये के मार्क आहे.
कोणतं लागत आहे ते घे. पाच वाजता मला लागत.
एकशे दहा, वीस, तीस रुपये डबल ए.
ठेव खाली. सरळ सरळ.
एकशे तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये किती? दोनशे दहा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, दोनशे चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये. बाबूजी बघ रे. दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट रुपये, चौसष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये एस मार्क आहे. एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये के मार्क आहे. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, सत्तावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, दोनशे एकसष्ट रुपये के मार्क आहे. एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे पाच रुपये के मार्क आहे. एकशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे साठ रुपये के मार्क आहे. सत्तर पंच्याहत्तर रुपये के मार्क आहे. एकशे वीस रुपये, पस्तीस रुपये किती? एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये किती? एकशे सत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे पंच्याऐंशी रुपये के मार्क आहे. दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, त्र्याहत्तर रुपये, चौऱ्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, दोनशे सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, तीनशे रुपये, एक रुपया, दोन रुपये, पाच रुपये, सहा रुपये, सात रुपये, तीनशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, एकोणीस रुपये, तीनशे वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये, तीनशे एकतीस रुपये. एस मार्क आहे. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये के मार्क आहे. सत्तर रुपये, ऐंशी रुपये बी मार्क आहे. याला घ्यायचं. एकशे पन्नास, साठ रुपये, एकशे साठ रुपये. किती? दोनशे पन्नास रुपये, साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे एकाहत्तर रुपये, बहात्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये. कोणाला म्हणू तीनशे आपण तुला तुम्हाला तीनशे रुपये. एस मार्क आहे. एकशे दहा रुपये, दोनशे दहा रुपये के मार्क आहे.
एकोणीस एकोणचाळीस पुढं.
दोनशे एक रुपये, दोन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दोनशे पंचवीस रुपये, सव्वीस रुपये, दोनशे सत्तावीस रुपये के मार्क आहे. थोडं साईडला करा. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, दोनशे सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, दोनशे ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी रुपये, दोनशे पंच्याऐंशी रुपये. एस मार्क आहे. एकशे ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे रुपये के मार्क आहे. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये किती? एकशे ऐंशी रुपये, नव्वद रुपये, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये डब्ल्यू. एकशे तीस, चाळीस, पन्नास रुपये डब्ल्यू. बासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये, दोनशे पासष्ट रुपये. किती? दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, दोनशे पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, पंच्याऐंशी रुपये, शहाऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, दोनशे नव्वद रुपये. आपण बोले तुला दोनशे नव्वद रुपये. दोनशे दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, दोनशे पस्तीस रुपये. तुम्हाला कांदे घ्यायचे का? पंचेचाळीस रुपये, दोनशे पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, दोनशे साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे एकोणसत्तर रुपये. बोले आपण तुला तुम्हाला बोलायचं दोनशे सत्तर रुपये, दोनशे सत्तर रुपये एक मार्क आहे. शंभर एकशे तीस रुपये किती आहे? एकशे पन्नास रुपये, साठ रुपये किती आहे? दोनशे पाच रुपये, दहा रुपये, दोनशे अकरा रुपये के मार्क आहे. एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये किती आहे? सत्तर ऐंशी नव्वद रुपये जी मार्क आहे. एकशे तीस चाळीस पन्नास रुपये किती आहे? एकशे साठ रुपये, पासष्ट रुपये के मार्क आहे. दोनशे चाळीस रुपये, पन्नास रुपये, दोनशे पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट रुपये, दोनशे.